मी विजया गंगाधर मुलगे, राहणार आंबेगाव, दत्तनगर. मी दोन तीन महिन्यापासून गुडघ्यावर पडले आणि मुक्का मार लागला आणि अचानक माझा घोटा आणि गुडघा इतका दुखायला लागला की एक पाऊल टाकला तरी विंचू चावल्यासारख्या वेदना होत होत्या. मला एक पाऊल टाकणं सुद्धा शक्य नव्हतं. शेवटी यूट्यूबवर सरांचं मुलाखत पाहिली आणि त्याच रात्री चार वाजता मी इथं आलो आणि सरांना असं असं सांगितलं. सरांनी फक्त रात्री एक गोळी खाल्ली, दिवसा मला माझ्या पायावर स्वतःच्या उभा राहता आला आणि सगळ्या वेदना कमी झाल्या. मी डॉक्टर किरण शेटे देवदूत भेटल्यासारखे वाटली आणि माझा इतका विश्वास बसला, रोज एक दोन हजार रुपये खर्च केले तरी त्या दवाखान्याखेरीज कुठंच जायचं नाही असं ठरवलं. शेवटी त्यांनी मला एक इंजेक्शन दिलं, त्या त्यामुळं तर सत्तर टक्के गुण आला. नंतर औषधं सुरू केली, एक्सरसाइज सुरू केली दहा दिवसाची, त्याने तर ऐंशी टक्के गुण आला. आता जवळजवळ नव्वद टक्के मला पूर्ण गुण आला. मला यांच्यासारखे डॉक्टर आधी भेटले असते तर मला इतका त्रास दोन तीन महिने सहनच करावा लागला नसता. खर्च पण वाजवी दरात, एकदा घेतलेली फी परत दुसऱ्यांदा फी घेणार नाही, फक्त औषधाचे आणि इंजेक्शनाची फी आहे. गरिबासाठी खरंच डॉक्टरनी अतिशय माणुसकी, दया, क्षमा, शांती, जसं काही स्वतःचंच घरचं आहे पेशंट समजून मला उपचार केले. आईच म्हणत होते मला, म्हणून मला इतकं काय सांगावं आणि किती बोलावं डॉक्टरबद्दल हे सुद्धा मला कळेनासे झाले. इतके छान डॉक्टर आहेत, जन्मोजन्मी असेच मला मिळावेत हीच इच्छा. मुलासारखी कोणी मुलाने सुद्धा एवढी काळजी केली नाही की डॉक्टरनी काळजी केली आहे. मी धन्यवाद, किती कोटी कोटी धन्यवाद देते आणि त्यांच्या सगळ्या स्टॉफला, श्रद्धा मॅडम, सगळ्या स्टॉफला, मी योगिता मॅडम, ज्यांनी ज्यांनी इतकं जस मला काही होतच नाही असं समजावून सांगून आईसारखंच वागणूक दिली. यात माझी भाग्य, पूर्वजन्मीचं पुण्य आहे आणि भाग्य आहे हेच मी समजते. धन्यवाद.